नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असणाऱ्या या कापुराचा वापर आपल्या बागेत झाडांसाठी वेगवेगळ्या प्रकारे कसा करायचा याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आपल्या बागेत कुंड्यांमध्ये जेव्हा आपण ही फुलांची झाडे लावत असतो तेव्हा त्यांच्या चांगल्या वाढीसाठी, भरपूर फुलांसाठी आपण वेळोवेळी खते देणे, पाणी योग्य प्रमाणामध्ये देणे, त्याचबरोबर योग्य प्रमाणामध्ये सूर्यप्रकाश मिळणे हे जसे गरजेचे असते तेव्हा तसेच झाडे जेव्हा आपण लावतो ते तेव्हा त्याच्यावरती कीड देखील ही लागत असते. तर ती लागू नये किंवा लागल्यानंतर ती निघून जाण्यासाठी काही कीटकनाशकांचा वापर करणे देखील हे आवश्यक असते. कारण झाडांना जर कीड लागली तर या झाडाची जी पाने आहेत ती त्याच्यातील जो रस आहे कीड ही शोषून घेते आणि आपले हे जे झाड आहे ते खराब होते. बऱ्याच वेळा झाडांच्या ज्या मुळ्या आहेत त्या देखील ह्या खराब होतात. मी या ठिकाणी काही कापुराच्या ह्या वड्या घेतलेल्या आहेत. कापूर हा आपल्या झाडांसाठी अतिशय फायदेशीर असा आहे, कारण ते कीटकनाशक म्हणून खूप छान काम करत असते. उन्हाळ्यामध्ये आपण बऱ्याच वेळा पाहतो कुंडीतील मातीमध्ये तसेच कुंडीच्या या तळाशी ह्या मुंग्या लागलेल्या आपल्याला दिसून येतात. तर त्या घालवण्यासाठी कापूर अतिशय उपयुक्त असं आहे. तसेच झाडावरती जर कीड लागली असेल तर ती घालवण्यासाठी देखील कापुराचा खूप चांगला असा फायदा होतो. आपल्या झाडाला जर कीड लागली असेल तर इतर कोणतीही खते देऊन त्याचा उपयोग होत नाही, कारण झाडाला लागलेली जी कीड आहे ते हळूहळू आपले संपूर्ण झाड हे खराब करत असते. तर अशा वेळेस या कापुराचा वापर हा झाडांसाठी हा जरूर करावा. कापुराचा वापर हा वेगवेगळ्या प्रकारे आपण झाडांसाठी हा करत असतो. तर मी या ठिकाणी चार कापुराच्या वड्या घेऊन त्याचा असा बारीक असा चुरा केलेला आहे. जेव्हा आपण कोणत्याही वस्तूंचा वापर हा झाडांसाठी करत असतो तेव्हा त्याचा वापर हा प्रमाणशीर करणे हे देखील तितकेच महत्त्वाचे असते, कारण वापर कमी केला तर झाडांना नुकसान होत नाही, मात्र जास्त जर वापर केला गेला तर झाडांना नुकसान होण्याचीही शक्यता असते. तर अशा प्रकारे ह्या कापुराचा बारीक चुरा करून दहा ते बारा इंचाच्या कुंडीसाठी अगदी चिमूटभर याचा वापर हा करायचा आहे. एक चिमूट ही कापुराचा चुरा घेऊन त्या कुंडीतील मातीमध्ये तुम्ही मिक्स केला तर मातीमध्ये कसलीही कीड मुंग्या लागल्या असतील तर त्या निघून जातात. त्यानंतर आपण जो हा कापुराचा चुरा केलेला आहे तो पाण्यामध्ये मिक्स करून देखील त्याचा वापर तुम्ही झाडांना करू शकता. मात्र जेव्हा आपण हा पाण्यामध्ये मिक्स करतो तेव्हा पाणी थोडेसे गरम असे घ्यावे, कारण कापूर थंड पाण्यामध्ये हा विरघळत नाही. थोडेसे असे गरम पाणी घेऊन त्याच्यामध्ये हा कापुराचा चुरा म्हणजे एक लिटर पाण्यासाठी फक्त अर्धा चमचा एवढाच हा कापुराचा चुरा घ्यायचा आहे आणि तो या पाण्यामध्ये मिक्स करून एक दोन तास हे असेच ठेवून द्यायचे. दोन तासानंतर तुम्ही या पाण्याचा वापर हा झाडांसाठी हा करू शकता. वापर करताना देखील हे आठ ते दहा इंचाच्या कुंडीसाठी एक मग आणि त्यापेक्षा मोठी असेल तर दोन मग या प्रमाणामध्ये या पाण्याचा वापर हा करायचा आहे. हे जे तयार केलेले पाणी आहे त्याचा तुम्ही झाडावरती स्प्रे देखील करू शकता. स्प्रे केल्यामुळे झाडाच्या पानावरती, फांद्यावरती जर कसली कीड असेल तर या पाण्याच्या वापरामुळे ती निघून जाण्यासाठी ही मदत होत असते. मात्र याचा वापर देखील हा आपल्याला सारखा न करता महिन्यातून एकदा किंवा झाडावरती जर कीड लागली असेल तरच करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्या घरातीलच या कापुराचा वापर करून तुम्ही झाडावरची कीड घालवण्यासाठी हा वापर करू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.